पंतप्रधान आवास योजनेचा दुसरा टप्पा सुरू झालाय. बारामतीमध्ये तीनशे कोटींचं आयुर्वेदिक महाविद्यालय उभारणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता मुदत संपलेल्या खाद्यपदार्थांची विक्री होणार नाहीये. शेतकरी कुटुंबातला प्रमोद ढोबळे पोलीस उपनिरीक्षक बनलाय. काँगोमधील बुसिरा नदीत फेरी उलटलीये. रॉबिन उथप्पानं अटक वॉरंट संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. तसंच दलजीत दोसांझ आणि ए पी ढिल्लनमध्ये वादाचा सूर उमटलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस डिसेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पंतप्रधान आवास योजनेची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारनं शहरी भागातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत करण्यासाठी पंतप्रधान आवास योजना सुरू केली होती. आता पंतप्रधान आवास योजना शहरीचा दुसरा टप्पाही सुरू झालेला आहे. या अंतर्गत येत्या पाच वर्षात एक कोटी कुटुंबांना लाभ मिळणार आहे. परवडणारी घरं बांधणं, खरेदी करणं आणि भाड्यानं देणं यासाठी त्यांना मदत केली जाणार आहे. सरकार पी मे टू पॉईंट ओ या अंतर्गत दोन पूर्णांक तीस लाख कोटी रुपयांची वाटप करण्यात येणार आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये एक पूर्णांक अठरा कोटी घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. पंच्याऐंशी पूर्णांक पाच लाखांहून अधिक घरं यापूर्वीच लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यात चार घटकांअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. हे चार घटक म्हणजे लाभार्थी आधारित बांधकाम, भागीदारीतली परवडणारी घरं, परवडणारी भाडेगृह निर्माण आणि व्याज अनुदान. केंद्र सरकारनं पंतप्रधान आवास योजना टू पॉईंट ओ यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड तपशील, बँक खात्याची माहिती, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा समाविष्ट आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम पंतप्रधान आवास योजनेच्या वेबसाईटवर जा. पंतप्रधान आवास योजना टू पॉईंट ओ साठी अर्ज करावर क्लिक करा. आता तुमचं वार्षिक उत्पन्न, पत्ता आणि इतर कागदपत्रांसंबंधी तपशील द्या. ओ टी पी सह आधार प्रमाणीकृत करा आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट करू शकताय. पोर्टलवर वेळोवेळी अर्जाचा मागोवा घेता येऊ शकतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बारामतीतल्या आयुर्वेद महाविद्यालय उभारणीची. बारामती बदलतीये. सर्वार्थानं स्मार्ट शहर म्हणून बारामतीकडे पाहिलं जात आहे. विशेषतः याच वर्षभरात भर घालण्यासाठी सज्ज झालेली मेदड इथली शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाची नवीन इमारत हिची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली आहे. शासन स्तरावर सुमारे तीनशे पंचवीस कोटी रुपये खर्च करून उभी करण्यात आलेल्या या इमारतीचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
पवार यांच्या या भेटीत इमारत रंगरंगोटीबाबत तसंच उर्वरित फर्निचर उभारणी करण्याचे निर्णय अधिकाऱ्यांशी चर्चा करून घेण्यात आले आहेत. मेदड इथं वीस जुलै दोन हजार एकवीस मध्ये शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि संलग्न शंभर रुग्णखाटांचं आयुर्वेद रुग्णालय स्थापन करण्यात आलेलं आहे. या कामी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शासन स्तरावर दिलेलं योगदान सध्याला प्रत्यक्षात उतरतंय. हे महत्वाकांक्षी महाविद्यालयाचं कार्यक्षेत्र सुमारे तीस एकर आहे. यामध्ये मुख्य इमारत आणि इतर सेवा सुविधा उभारण्यासाठी शासन स्तरावर सुमारे तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये खर्च होत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अर्थात हे बांधकाम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी रविवारी महाविद्यालय इमारत पाहणीसाठी दिलेला वेळ हा महत्त्वाचा सांगितला जातोय. या भेटीमध्ये पवार यांनी इमारतीचं रंगकाम, फर्निचर याची उभारणी आणि मेदडमध्ये नव्यानं उभारण्यात आलेल्या स्मशानभूमीची जागा सुद्धा निश्चित केली. ही माहिती महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल काळे यांनी दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या एका आदेशाची. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं एक नवीन आदेश आता जारी केलाय. या अंतर्गत देशातल्या खाद्यपदार्थांचं उत्पादन करणाऱ्या सर्व परवानाधारक कंपन्या आणि आयातदारांना वर्षाच्या प्रत्येक तिमाहीत कालबाह्य किंवा नाकारलेल्या पदार्थांची तारीख सादर करावी लागणार आहे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत चालवण्यात येणाऱ्या या विभागाचं काम देशातल्या खाद्यपदार्थांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं आणि त्याचा दर्जा राखणं हे आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचा असं करण्यामागचा उद्देश हा कालबाह्य झालेल्या खाद्यपदार्थांची पुन्हा विक्री होऊ नये असा आहे. सोळा डिसेंबर रोजी जारी केलेल्या या आदेशात असं म्हणण्यात आलंय की आता भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या ऑनलाईन अनुपालन पोर्टलवर प्रत्येक तिमाहीत खाद्यपदार्थांशी संबंधित अहवाल सादर करणं हे बंधनकारक आहे. हा नियम खाद्यपदार्थांच्या रिपॅकिंग किंवा रिलेबलिंगलाही लागू होईल. डेटामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी नमूद करणं आवश्यक आहे. प्रथम, अशा किती गोष्टी आहेत की ज्यांना गुणवत्तेची चाचणी केली जात नाहीये. दुसरं म्हणजे कंपनीकडे परत पाठवलेल्या किंवा कालबाह्य झालेल्या खाद्यपदार्थांचं प्रमाण किती आहे. तिसरं म्हणजे त्यांच्या विल्हेवाटीची संपूर्ण माहिती देखील द्यावी लागणार आहे. म्हणजेच कालबाह्य झालेली किंवा निरुपयोगी झालेली वस्तू नष्ट कशी झाली किंवा ती कुठल्या पर्यायी मार्गानं वापरली गेली की नाही किंवा तिचा लिलाव झाला की नाही. मुदत संपलेल्या किंवा नाकारलेल्या खाद्यपदार्थांची कोणत्या एजन्सीनं विल्हेवाट लावली किंवा कोणत्या ग्राहकांनी खरेदी केली याचा उल्लेख सुद्धा करावा लागणार आहे. हा नवीन कायदा अंमलात आलेला आहे. त्यामुळे आता उत्पादकांना लवकरच डेटा गोळा करावा लागणार आहे, जेणेकरून ते त्यांचा अहवाल लवकरच सादर करू शकतील आणि त्याचं पुनरावलोकन सुद्धा केलं जाऊ शकेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेतकरी कुटुंबातल्या एका तरुणाची. आंबेगाव इथल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील प्रमोद ज्ञानेश्वर ढोबळे या तरुणाची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे आणि त्यामुळे परिसरात त्याचं कौतुक होत आहे. पारगाव सारख्या ग्रामीण भागातल्या प्रमोद ढोबळे या शेतकरी कुटुंबातल्या तरुणानं लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातलीय. प्रमोद ढोबळेंचं प्राथमिक शिक्षण हे गावातल्या जिल्हा परिषद शाळेत झालं. माध्यमिक शिक्षण हे संगमेश्वर माध्यमिक विद्यालयात झालं. भीमाशंकर शिक्षण संस्थेच्या दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील महाविद्यालयात त्यांनी विज्ञान शाखेची पदवी संपादन केली. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दोन हजार वीस साली घेतलेल्या परीक्षेतून त्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे काँगोमधल्या एका घटनेची. काँगोमधून एक वेदनादायक घटना समोर येतेय. एक ओव्हरलोड फेरी नदीत उलटल्यानं अडोतीस जणांचा मृत्यू झाला असून शंभरहून अधिक जण बेपत्ता आहेत. या घटनेची माहिती देताना स्थानिक अधिकारी आणि साक्षीदारांनी सांगितलं की लोक ख्रिसमससाठी आपल्या घरी परतत असताना बुसिरा नदीत ही दुःखद घटना घडली आहे. मात्र या दुर्घटनेतून आतापर्यंत वीस जण वाचले आहेत अशी पुष्टी करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं भारताचा माजी क्रिकेटपटू रॉबिन उथप्पाची. भारतीय माजी क्रिकेटपटू रॉबिन उथप्पाच्या विरोधात कालबाह्य भविष्य निर्वाह निधी फसवणूक केल्याप्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात आलं होतं. तो सहभागी असलेल्या Century Lifestyle Brand Private Limited नावाच्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचे चोवीस लाख रुपये थकवल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला. त्यानंतर कारवाई करण्यात आली होती. पण या माजी क्रिकेटपटूनं ट्विट करत या विषयाबाबत स्पष्टीकरण दिलंय. रॉबिन उथप्पानं ट्विटमध्ये असं लिहिलंय की नुकतीच माझ्या विरुद्ध पी एफ केस दाखल करण्यात आलेली बातमी समोर आली. Strawberry Lenseria Private Limited, Centuries Lifestyle Brand Private Limited आणि बेरीज फॅशन हाऊस या कंपनीमधल्या माझ्या सहभागाबद्दल मला स्पष्टीकरण द्यायचंय असं त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दलजीत दोसांझ आणि ए पी ढिल्लनची. गायक दलजीत दोसांझनं अलीकडेच करण ओंजला आणि ए पी ढिल्लन यांच्या इंदोर क्वार्टर्स दरम्यान भारतात त्यांच्या शोच्या लॉन्चिंगबद्दल भाष्य केलंय. मात्र ए पी ढिल्लननं चंदीगडमध्ये झालेल्या त्यांच्या कॉन्सर्टमध्ये दलजीतवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे, जी काही वेळातच व्हायरल पण झाली. या घटनेमुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली असून चाहते आता दोन गटांमध्ये विभागले गेले आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.